सर्वांना नमस्कार. मी विनायक स्वागत करतो Dnyangandh with Vinayak या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शालेय पोषण आहार वेबसाईटवरती MDMसाठीचा बॅक डाटा माहिती कसा भरायचा यासंबंधी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आज आपण सुरुवात करूयात. यासाठी आपणाला educationmaharashtra.gov या वेबसाईटवरील MDM पोर्टलला आपल्याला जायचं आहे. पहा, मी या ठिकाणी माझ्या मोबाईलमध्ये या वेबसाईटला आलेलो आहो आणि या ठिकाणी MDM log in या ऑप्शनला क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. शाळेचा युजरनेम आणि शाळेचा स्कूल पोर्टलचा पासवर्ड तो वेबसाईटचा आपणाला MDMला लॉग इनला टाकायचा आहे आणि आपण लॉग इन व्हायचं आहे. कॅप्चा टाकायचा आहे आणि आपण लॉग इन व्हायचं आहे. पहा, आता या ठिकाणी पासवर्ड हा सरळ आणि MDMचा पासवर्ड एकच असतो, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे आणि या ठिकाणी हे आपणाला स्क्रीन दिसत आहे. स्क्रीन दिसल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला कोणकोणत्या दिवसाची माहिती भरावयाची बाकी आहे हे आपणाला शोधून काढावं लागेल. यासाठी आपणाला वर्ष या ठिकाणी 2023 निवडावं लागेल आणि महिना जो की आपल्याला एप्रिल 2023 ते जानेवारी 2024 या दरम्यानची माहिती आपणास पाहावायची आहे. सध्या आपणास एप्रिल 2024 या महिन्यामध्ये ही शेवटची संधी दिलेली आहे आणि आपणाला जानेवारी 2023 जानेवारी 2024ची माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. तर मी या ठिकाणी एक एक वर्ष महिना निवडतो. या ठिकाणी वर्ष 2023 एप्रिल महिना घेतलेला आहे आणि पहा, या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये माझी पूर्ण माहिती भरायची बाकी आहे, परंतु नोंदवहीनुसार माझ्याकडे काही दिवस तांदूळ शिजलेला आहे. मी या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे आणि हा स्क्रीनशॉट आणि नोंदवहीमध्ये राहिलेले भरलेले दिवस याचा ताळमेळ करून राहिलेल्या दिवसांची माहिती भरण्यास मला सोपे जाईल. त्यानंतर मे घेतला आहे, त्यानंतर जून घेतला आहे. पहा, जूनमध्ये सुद्धा माझा एक दिवस भरावायचा राहिलेला आहे. खरं तर त्या दिवशी सुट्टी होती, परंतु त्या ठिकाणी स्कूल लोकल हॉलिडे असा ऑप्शन मारून त्या ठिकाणी ते भरावायचं होतं. काही हरकत नाही, तोही भरूयात. आता जुलै महिना, जुलै महिन्यामध्ये माझा 15 तारखेला भरावायचा बाकी आहे. असे 4 दिवस आहेत, तर मी तो भरून घेईल. अशा पद्धतीने जानेवारी 2024पर्यंत आपणास सर्व महिन्याचे स्क्रीनशॉट काढायचे आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या की केशरी रंगातील बॉक्स म्हणजे आपली माहिती भरावयाची बाकी आहे आणि निळ्या रंगातील बॉक्स म्हणजे त्या दिवशी आपण माहिती भरलेली आहे. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. आता आपण जुलै महिन्यामध्ये माहिती राहिलेल्या दिवसाची कशी भरायची हा नमुना दाखल पाहूयात. या ठिकाणी मी 2023 साल घेतलेला आहे, जुलै महिना घेतोय आणि दिनांक 15 जुलै या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे. पहा, 15/7/2023 आलेला आहे आणि या ठिकाणी मील सर्वड यस, त्यानंतर पल्सेस युज्ड या ठिकाणी आज रोजी डाळ कोणती वापरली आहे ती या ठिकाणी मी टाकतोय. पहा, त्या दिवशी डाळ होती मूग डाळ आणि या ठिकाणी मी त्या दिवशी असणारे प्रेझेंट विद्यार्थी जो की माझ्या पटानुसार नोंदवहीला जे आहेत ते मी या ठिकाणी टाकत आहे. कधी कधी काय होतं की प्रेझेंट आणि मील सर्वड यामध्ये आपले गोंधळ होतो, पण सोपं आहे. जेवढे शाळेत विद्यार्थी उपस्थित असतात तेवढे जिल्हा परिषद शाळातील बऱ्यापैकी विद्यार्थी भात खातातच, त्यामुळे प्रेझेंट आणि मील सर्वड हा आकडा एकच आपला येतो. कधी कधी मुलं खात नाहीत तर त्यावेळेस प्रेझेंट आणि मील सर्वड यांचा आकडा बदलला जातो. या ठिकाणी मी सर्व माहिती भरत आहे. माझा पट मी भरलेला आहे, चेक केलेला आहे आणि पहा या ठिकाणी वरती आपणाला पट टोटल आलेला आहे. वरती आपण जाऊन आपल्याला इथं डाटा अपडेट करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डाटा सेव्ड सक्सेसफुल असा मेसेज येतो आहे. आता आपण 15 जुलै रोजीची माहिती भरलेली आहे. आता ही माहिती खरंच भरली की नाही हे आपण खात्री करून घेऊयात. त्यासाठी आपण होमला जाऊयात. त्यानंतर मिड डे मील डेली अटेंडन्सला. आता हे एप्रिल महिन्याचं पेज आहे, 2023 साल निवडूयात, महिना जुलै निवडूयात आणि पहा 15 तारखेला गेल्या वेळेस जो शिजवलेला बाकी होता तो आज या ठिकाणी निळ्या रंगाचा बॉक्स झाला आहे. म्हणजे आपण भरलेली माहिती योग्य पद्धतीने जतन झालेली आहे. अशा पद्धतीनं राहिलेल्या प्रत्येक दिवसाची माहिती दिवसनिहाय आपल्याला पुन्हा पुन्हा त्या महिन्याला जाऊन भरावी लागणार आहे. असं केलं तरच आपले सर्व माहिती पूर्ण होईल आणि आपणाला उर्वरित जी शालेय पोषणचे ऑनलाईन बिल जनरेट होते तेही निघणार आहेत. तर पहा, आता मी या ठिकाणी होमला जात आहे आणि अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.